नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. वटसावित्री पौर्णिमा जवळ आलेली आहे, त्यानिमित्त आपला हा व्हिडिओ आहे. वटसावित्री पौर्णिमेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा करण्यात येतो. ह्या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे हे व्रत करत असतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य लाभावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करत असतात. तर चला आपण वटसावित्री पौर्णिमेची पौराणिक कथा बघूयात. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र, गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिला आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल राज्याच्या धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याने याची माहिती होती. त्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नका असा सल्ला सावित्रीला दिला होता. पण सावित्रीने मान्य केला नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर, सासू सासऱ्यांबरोबर राहू लागली, त्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेवला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला तेव्हा सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे लाकडे तोडता तोडता त्याला चक्कर आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळ सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नकार दिला व पतीसोबत जाण्याचा हट्ट धरला. अखेर यमाने कंटाळून तिचा पती सोडून दिला आणि सावित्रीला वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्रीचे व्रत आचरतात.
वटसावित्री पौर्णिमेचे व्रत ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे त्रिरात्र व्रत करावे लागते असे सांगितलेले आहे. तीन दिवस उपवास करून अशक्य असेल तर त्यांनी ज्या स्त्रियांना तीन दिवस उपवास करणे अशक्य असेल तर त्या स्त्रियांनी पौर्णिमेच्या दिवशीच हा उपवास करावा. सावित्रीसह ब्रह्मदेव ही या व्रताची मुख्य देवता असून सत्यवान, सावित्री, नारद व यमधर्म या उपांग देवता आहेत. या व्रताचा विधी असा, नदीकाठची वाळू आणून पात्रात भरावी. तिच्यावर सत्यवान आणि सावित्रीची मूर्ती काढावी, मूर्ती ठेवावी. मग त्यांची षोडशोपचारे पूजा करावी. त्यानंतर पाच अर्धे द्या अर्घ द्यावेत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुखसुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. या व्रतामध्ये सावित्रीच्या मूर्तीची पूजा करण्याची सांगितलेली असली तरी रूढी मात्र वेगळीच आहे. त्यामुळे कोणी करते आणि कोणी करतही नाही. सावित्रीने आंतरिक गुणांची पारख करून निवडलेल्या वरास आई बाप आणि देवगुरू यांच्या विरोधाला डवालून माळ घातली व पतीचे प्राण वाचवण्याचे अवघड काम चिकाटीने, दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि चातुर्याने तिने करून दाखविले. वृक्षांत वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांची माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. प्रार्थना करतेवेळी हा मंत्र म्हणावा. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिनी, तेन सत्येन मापाही दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोगो तथा अस्माकं भूता भूयात जन्मनी जन्मनी. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः, वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. अशी प्रार्थना वटवृक्षाच्या खाली हात जोडून उभे राहून करावी. पौर्णिमेच्या दिवशी सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना करावी. तुळशीचे पूजन करावे. वडाच्या झाडाजवळ सर्वांनी एकत्र व्हावे. वटसावित्री व्रताचा संकल्प करावा. षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करावी. बांबूच्या दोन टोपल्या घ्या. त्या टोपल्यांमध्ये सात प्रकारचे धान्य कापडाने झाकून ठेवावे. माता सावित्रीची मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवावी आणि धूप, दिवा, अक्षदा, कुंकुम, माऊली इत्यादी पूजेचे साहित्य सोबत ठेवावे. माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालाव्यात. वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधावा. पंचामृत नैवेद्य म्हणून दाखवावे. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्यावीत. पूजेनंतर महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून आंब्याचे वाण द्यावे. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा या दिवशी सर्वांनी जप करावा. सर्व पवित्र वृक्षांत वट वटवृक्षाचे आयुष्य जास्त असते. प्रारंभ्यांनी त्याचा विस्तार झालेला असतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्नता द्या, दीर्घायुष्य लाभू द्या, धनधान्य द्या, मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ द्या अशी वटवृक्षाला प्रार्थना करत असतात. आणि वटवृक्षाला प्रार्थना करताना सावित्री आणि सत्यवान यांचा मंत्र म्हणत असतात. अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करावी लागते. धन्यवाद.